नमस्कार मित्रांनो, आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या समोर येत आहे. मंत्रिमंडळ बैठकीत धडाकेबाज निर्णय, सर्वांना खुशखबर. 13 ऑगस्ट बुधवार, काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. मुख्यमंत्री सचिवालयातून मंगळवारी जाहीर झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत राज्यातील सुरक्षा व्यवस्था, अन्नधान्य पुरवठा, हवाई सेवा आणि कर्ज योजनांबाबत महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. तर कोणते आहेत ते महत्त्वाचे निर्णय बघा. पहिला महत्त्वाचा निर्णय, राज्यातील तरुणांसाठी खुशखबर. 15,000 पोलीस भरतीला हिरवा कंदील. गृह विभागाच्या प्रस्तावास मान्यता देत राज्यात सुमारे 15,000 नव्या पोलिसांची भरती करण्यास मंत्रिमंडळाने मंजुरी दिली. यामुळे कायदा सुव्यवस्था अधिक बळकट होणार असून बेरोजगार युवकांना मोठ्या प्रमाणात रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील. सर्वसामान्यांसाठी पुढील महत्त्वाचा निर्णय, शिधा दुकानदारांच्या मार्जिनमध्ये वाढ. अन्न नागरी पुरवठा विभागाच्या निर्णयानुसार राज्यातील रास्त भाव दुकानदारांच्या मार्जिनमध्ये वाढ करण्यात आली आहे. सार्वजनिक वितरण व्यवस्थेतून शिधापत्रिकाधारकांना अन्नधान्य वितरण अधिक सुलभ आणि कार्यक्षम करण्यासाठी हा निर्णय घेतल्याचे सांगण्यात आले. पुणेकरांसाठी महत्त्वाचा निर्णय, सोलापूर पुणे मुंबई हवाई सेवा. विमानचालन विभागाने सोलापूर पुणे मुंबई या मार्गावरील हवाई प्रवास सुरू करण्यासाठी वायबिलिटी गॅप फंडिंग निधी देण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे प्रवाशांचा वेळ वाचणार असून या विभागातील व्यावसायिक आणि पर्यटन क्षेत्रालाही चालना मिळेल. सर्वसामान्य जनतेसाठी महत्त्वाचा निर्णय, कर्ज योजनांसाठी जामीनदार अटी शिथिल. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या अखत्यारीतील महामंडळांमार्फत राबविण्यात येणाऱ्या विविध कर्ज योजनांमध्ये जामीनदाराच्या अटी शिथिल करण्यात आल्या आहेत. तसेच शासन हमीस 5 वर्षांची मुदतवाढ देण्यात आली आहे, ज्यामुळे वंचित व गरजू घटकांना कर्ज मिळवणे सुलभ होईल. राज्याच्या सुरक्षेपासून ते नागरिकांच्या सोयीपर्यंत विविध क्षेत्रांमध्ये दूरगामी परिणाम करणारे हे निर्णय असल्याचे सरकारने स्पष्ट केले आहे.